Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
चंद्रकांत दादांच्या काळात पुण्यात हप्ते वसुली, पब संस्कृतीला उधाण, मिटकरींचे गंभीर आरोप, महायुतीत तणाव. पुणे ड्रग्ज प्रकरणातील आरोपींना 29 जूनपर्यंत पोलीस कोठडी. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत राज्य सरकारला जाग येण्यासाठी पोस्टाने पाठविला अलाराम, ठाकरेंच्या महिला शिवसैनिकांची अनोखी शक्कल. गोसेखुर्द जागतिक जल पर्यटन प्रकल्प भंडाऱ्याच्या विकासासाठी माइलस्टोन ठरणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा विश्वास. आषाढी वारीनिमित्त यंदा 4 ठिकाणी महाआरोग्य शिबिर होणार, गेल्या वर्षीच्या तुलनेत 1.5 पट जास्त उपचार होण्याची शक्यता. नवनीत राणांना दिल्लीतून टोला, बळवंत वानखेडे म्हणाले जिल्हाधिकारी कार्यालयात ऑफिस थाटणार. मनोज जरांगेंच्या जुन्या सहकाऱ्याला काळं फासलं, आधी शाल घालून सत्कार, पुन्हा दिला इशारा. महायुती सरकारला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा विसर, गोसीखुर्द जलपर्यटन प्रकल्पाच्या फलकावरून फडणवीसांचे नाव गायब. छगन भुजबळांची मनोज जरांगे पाटलांवर जहरी टीका, थेट जरांगेंचं शिक्षण काढलं. जालन्यातील गावात झळकला बॅनर, ओबीसी वगळून राजकीय नेत्यांना गावबंदी. अमरावती, यवतमाळ, वाशिमसह अकोल्यात पावसाची जोरदार बॅटिंग, शेतीला तलावाचे स्वरूप तर नदी नाल्यांना पूर. चहाच्या पेल्यातील वादळ शमेल, भाऊ तोरसेकरांना पाठविलेली कायदेशीर नोटीस मागे, भाजपच्या सोशल मीडिया प्रभारींनी पाठवली होती नोटीस. पोराला निवडून आणता न आलेल्या विखे पाटलांनी बोलता बोलू नये, जरांगेवरील टीकेनंतर स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचा विखेंना इशारा. राज्याला हादरवून सोडणारा खुलासा येत्या 2 दिवसात करणार, रोहित पवारांचं वक्तव्य. महाविकास आघाडीत जात असल्याने ईडीकडून कारवाई, KP पाटलांवर कारवाईचा मुश्रीफांकडून निषेध.
लोकसभेवेळीचा पिपाणीचा आवाज विधानसभेवेळी बंद करा, शरद पवारांचे निवडणूक आयोगाला पत्र. एकनाथ शिंदेंनी कोल्हापूर दौरा रद्द केला, स्थानिकांची काळे झेंडे बाजारपेठा बंद ठेवण्याची तयारी. छगन भुजबळांचा मनोज जरांगेंना टोला, म्हणाले तुमचा अभ्यास कमी. पुढच्या पिढीनं जगायचं कसं, मराठा ओबीसी आरक्षण वादावर राज ठाकरेंचा सवाल. मी एकटा पडलोय, आपली जात संकटात, मनोज जरांगे पाटलांचं सर्वपक्षीय मराठा नेत्यांना आव्हान. 240चे 275 खासदार कधी होतील हे कळणारही नाही, संजय राऊतांचा मोदी शहांना इशारा. विधानसभेला भाजपा 155 जागा लढण्याच्या तयारीत, शिवसेना NCPला किती जागा सोडणार? महायुती सरकारमधील एका मंत्र्याचा राजीनामा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना दिलं पत्र. नोव्हेंबरनंतर राज्यात आपलाच मुख्यमंत्री, मग सगळे प्रश्न सुटतील, संजय राऊतांचं मोठं विधान.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.